औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीवरून सोमवारी नागपूरमध्ये मोठा हिंसाचार झाला. असं असताना भाजपा नेते आणि राज्यमंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून काही गोष्टी चर्चेत आल्या आहेत. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व वादावरून संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. त्यानंतर कबर हटवण्याच्या मागणीवरून निदर्शनं करत असताना पवित्र ग्रंथाची विटंबना झाल्याच्या अफवेमुळे सोमवारी नागपुरात हिंसाचार झाला. हा हिंसाचार पूर्व नियोजित असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. दुसरीकडे औरंगजेबाची कबर पाडण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांचे नितेश राणे यांनी समर्थन केलंय. नितेश राणे यांनी भडकाऊ वक्तव्य करण्याची ही पहिली वेळ नाहीये, असं यापूर्वीही अनेकदा झालंय. काय आहे नितेश राणेंभोवती कॉन्ट्रोव्हर्सीज, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोमवारी हिंदू पंचांगानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर नितेश राणे उपस्थित होते. यावेळी मुघल सम्राटाने केलेल्या क्रूरतेची आठवण करून देणाऱ्या सर्व खुणा पुसून टाकल्या पाहिजेत अशी तीव्र भावना हिंदूंमध्ये आहे असं राणे यांनी म्हटलं. सरकार आपलं काम करेल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी आपलं काम करावं. बाबरी मशीद जेव्हा पाडली तेव्हा काही एकमेकांशी चर्चा केली नव्हती, मात्र आपल्या कारसेवकांनी जे योग्य होतं तेच केलं असं ते यावेळी म्हणाले. नितेश राणे हे औरंगजेबाशी संबंधित वादाच्या केंद्रस्थानी येण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. राणे हे त्यांच्या कट्टर हिंदुत्ववादी राजकारणासाठी ओळखले जातात. तसंच अल्पसंख्याकांविरोधात वक्तव्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलासारख्या संघटनांसाठी ते एक लोकप्रिय नेते आहेत. जून दोन हजार तेवीस मध्ये नितेश राणेंना विरोधकांकडून जोरदार टीका सहन करावी लागली. राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार हे औरंगजेबाचा अवतार आहेत असं वक्तव्य केलं होतं. शरद पवार यांनी वाढत्या जातीय तणावावरून महायुती सरकारवर त्यावेळी टीका केली होती. साधारण दोन महिन्यानंतर काही तरुणांनी औरंगजेबाचा फोटो त्यांच्या सोशल मीडियावर स्टेटस म्हणून वापरला होता. यावेळी राज्याच्या काही भागात घडलेल्या जातीय घटनांच्या चौकशीकरिता राणेंनी विधानसभेत विशेष तपास पथक स्थापन करण्याची मागणी केली होती. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान नितेश राणेंनी पुन्हा या वादात उडी घेत शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असा दावा केला होता. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मनिरपेक्ष राजा असं म्हणणाऱ्यांवरही त्यांनी यावेळी आक्षेप घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. हिंदुत्व अशी असलेली ओळख कमकुवत करता येणार नाही. राजांना धर्मनिरपेक्ष म्हणणारे त्यांची ओळख मलिन करण्याचा प्रयत्न करत आहे असं राणे म्हणाले होते. वरिष्ठ नेत्यांनी नितेश राणेंच्या बोलण्याचा अद्याप अंकुश का घेतलेला नाही असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की राजकारणात आपल्याला अनेक रणनीतींचा अवलंब करावा लागतो.
शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे नेते अशीच भाषा बोलतात तेव्हा कुणीही त्यांच्यावर भाजप विरोधी म्हणून टीका करत नाही. तर आपल्याकडे काँग्रेसमधून आलेले आणि भाजपचे फायर ब्रँड बनलेले नितेश राणे नेमकी तीच भाषा बोलत आहे. शिवाय ते कट्टरपंथीयांच्या मोठ्या गटांना संबोधित करतात. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये अहमदनगर इथे दोन सार्वजनिक सभांमध्ये प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी राणेंवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. जर कोणी आमचे धार्मिक नेते रामगिरी महाराजांविरोधात बोलण्याचं धाडस केलं तर आम्ही मशिदींमध्ये घुसून त्यांना एक एक करून मारू, असं त्यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात म्हटलं होतं. पोलिसांनी शुक्रवारी विश्रांती घ्यावी, मग आम्ही आमची ताकद त्यांना दाखवू, असंही त्यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं. यावेळी रामगिरी महाराज यांच्यावर पैगंबर यांच्याबद्दल कथित अपमानास्पद वक्तव्य केल्याबाबत अनेक ठिकाणी गुन्हे नोंद करण्यात आले होते. काही महिन्यांपूर्वी राणे यांनी केरळचा मिनी पाकिस्तान असा उल्लेख करत नवीन वादाला तोंड फोडलं होतं. गेल्याच महिन्यात त्यांनी भाजपात सामील होण्यापासून आणखीन एक नवा वाद ओढवून घेतला होता. जे भाजप आणि महायुतीच्या विरोधात आहे त्यांना विकास निधीतली एकही दमडी मिळणार नाही. मी माझ्या लोकांना अशा गावांची यादी करण्यास सांगितलंय. जर कोणाला विकास निधी हवा असेल तर त्यांनी भाजपमध्ये सामील व्हावं, असं वक्तव्य त्यांनी सिंधुदुर्गात एका कार्यक्रमात केलं होतं. गेल्या आठवड्यात झटका मटण विकणाऱ्या दुकानांना मल्हार प्रमाणपत्र देण्याची घोषणा केल्यानंतर राणे पुन्हा विरोधकांच्या टीकेचा सामना करताना दिसले. हे प्रमाणपत्र दिल्याने हिंदूंना आपल्याच समुदायातील लोकांच्या मालकीचं मटण विक्रीची दुकानं ओळखण्यात मदत होईल. एका झटक्यात प्राण्याची मान त्यांच्या धडावेगळी करण्याची पद्धत म्हणजे झटका मटण पद्धत. या पद्धतीत प्राण्याला बेशुद्धही केलं जातं. या पद्धतीने तयार केलेलं मटण म्हणजे झटका मटण. शीख समुदाय आणि हिंदी समुदाय प्राणी कापण्यासाठी ही पद्धत वापरतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.